जर एक मिनटं सर. मंडळी नमस्कार, मी राम शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारामध्ये. आज दिनांक आहे बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सांगोल्या बाजारातली गाभण म्हशी असतील, वेलेल्या म्हशी असतील, पार्ट्या म्हशी असतील किंवा लहान वासरं असतील, आपण या चॅनलच्या माध्यमातून दाखवत असतो. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली म्हशीचे मालक कोण? तुम्ही. बरं, घेणारे कोण आहेत? तुम्ही. कुठलं गाव? अकलूज का? बरं ठीक आहे. शेतकरी ना आपण?
सरपंच आहे पांडुरंग नाना देसले गिरवीचा.
बरं, सरपंच आहेत का? बरं ठीक आहे, चालते. कशी वाटली म्हैस तुम्हाला? बरी वाटली ना म्हैस? वय व्यवहार पण रोखारोखी झाला मालकाचा. बरं बरं ठीक आहे. मग तुम्ही जी म्हैस घेतलेली आहे त्यात समाधानी आहे का? आहे ना समाधानी? ठीक आहे, चालतंय. अं, मला मोबाईल नंबर द्या आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट छप्पन ऐंशी एकवीस.
सत सत्य मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर खात्रीशीर म्हशी घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघून घ्या. केवढ्याला झाला व्यवहार इथं?
दीड लाखाला. दीड लाखाला.
दीड लाखाला व्यवहार झाला म्हणते तिचा. ठीक आहे, चालेल.
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. कसं आहे दाताला? दाताला चौसा आहे, तुम्ही बघून घ्या. कुठलं गाव?
कोल्हापूर.
कोल्हापूर. ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय?
ऐंशी.
ऐंशीपर्यंत का? बरं ठीक आहे. शेतकरी का आपण?
होय, शेतकरी.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस एकवीस चौऱ्याण्णव.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस एकवीस चौऱ्याण्णव. बघून घ्या, रेडा भरामध्ये येतोय. तर ज्यांना कोणाला असा हा रेडा घ्यायचा झाला तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. चेहरा इकडे करा जरा त्याचा.
परत परत.
बँका सोसायटी करते. हो हो.
ठीक आहे, राहू द्या. हां बस बस. एक लाख रुपये का? कसं आहे दाताला काय?
चार दात.
दाताला चार दात आहे. मालकांनी एक लाख रुपयेच किंमत सांगितलेली आहे. बरं, किती आणली ते रेडे? एकच आहे का? बरं ठीक आहे. सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितलं व्यवहाराला काय तर खर्चा.
काय कमी जास्त.
ठीक आहे. गाव कुठलं?
त्रिपुरा.
श्रीपूर अकलूज. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
सत्याहत्तर एकोणीस पंच्याण्णव एकोणसाठ बावीस.
सत्याहत्तर एकोणीस पंच्याण्णव एकोणसाठ बावीस. जरा वाढा थोडं तिकडं. बघून घ्या तुम्ही रेडा. तर ज्यांना कोणाला असे रेडे घ्यायचे झाले तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
बोल बोल की. तिचं पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार का? किती?
तर येताला सहा हजार.
दुसऱ्या वेताला सहा दात आहे का? जरा मागणं मारता जागेवर दाखव फिरताना. वेळेला साधारण किती टायमिंग घेईल?
अं, बारा तेरा दिवस आहे.
बारा तेरा दिवस घेईल का? पहिल्या रोज किती चालली तरी दुधाला?
पहिल्यावरला तीन तीन पिळी.
बरं, सोडायची काय सांगताय किंमत?
सोडू पासष्ट पर्यंत.
पासष्टपर्यंत का? ठीक आहे, मोबाईल नंबर द्या मला.
सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्तावीस ऐंशी.
सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्तावीस ऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. सांगताय ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
हे किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा सहा हजार.
दुसऱ्यांदा सहा दात आहे का? व्यायला साधारण किती टायमिंग आहे? पंधरा दिवस गेल का? मागणं मारा हजार. तरी पहिल्या रोला किती चालली दुधाला? चार चार. बरं, सोडायची काय सांगताय हिची?
सत्तरपर्यंत का? ठीक आहे. अजून एकदा मोबाईल नंबर द्या.
मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्तावीस ऐंशी.
हां, सत्तर अठ्ठावीस छप्पन सत्तावीस ऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. अशा जर खात्रीशीर म्हशी घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक.
पंच्याहत्तर सांगतो.
पंच्याहत्तर. किती वेळा ही?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? जरा मागणं मारता कास वगैरे दाखवू आपण चालताना. मागणं कास वगैरे दाखवू आपण. तिसऱ्यांदा आहे म्हणलो ना? बरं. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
तिला यायला एक आठ दिवस टाइम आहे.
आठ दिवस घेईल का? दाताला कशी आहे आता?
त्याला जुळली.
बरं, ठीक आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
दुसऱ्या हाताला चालली तर सात आठ लिटर चालली दोन टायमाला.
सात आठ लिटर चाललेली आहे तुमचे दोन टायमाला. ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय? व्यवहाराला पुढं मागं काय तर आकडा करचाल गिऱ्हाईकानुसार.
हा, मागं पुढं काहीतरी करून देऊ.
ठीक आहे, चालेल. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
होय, नव्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस सत्याहत्तर.
हां, नव्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठेचाळीस सत्याहत्तर. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या म्हैस तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी खात्रीशीर म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. म्हैस पण चालवून दाखवा लागलीत, बघून घ्या. तेच मिनटं. सांगायची किंमत मालकांनी दीड लाख रुपये सांगितलेली आहे. बस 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 बस, लय लांब नेऊ नको.
आण रे.
किती वेळा ही?
हे आता दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
हा, याला एक प- पंधरा तीन पंधरा दिवस
व्यायला साधारण किती टायमिंग आहे? पंधरा दिवस घेईल का? तरी पहिल्या रोला किती चालली होती दुधाला?
पहिला अकरा लिटर चालली.
अकरा लिटर चाललेली आहे. बरं, ठीक आहे, चालते. सोड्याची किंमत काय सांगताय?
हा, सोडायची एक दहा आलं तर सोडा.
सोड्याची किंमत काय सांगताय? त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला? शेतकरी का आपण व्यापारी?
व्यापारी आहे. व्यापारी व्यापारी.
व्यापारी का? बरं, बघून घ्या. बोरीमध्ये येते, दुसऱ्या येत आहेत. आता जरा थोडं इकडे मी म्हशीचं शूटिंग घेतोय, तर बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली बोरीमध्ये तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एकच मिनटं, मी जरा मागणं दाखवतो अजून एकदा. कास वगैरे बघून घ्यायचं. मोबाईल नंबर द्या मला आपला. हां हां, किती?
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस बहात्तर अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस बहात्तर अठ्ठ्याऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
जाधव.
तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय मालक हिचं?
दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये का? किती वेळा ही?
दुसरं येत आहे.
दुसऱ्यांदा आहे. मालकाने दीड लाख रुपये किंमत सांगितलेली आहे सांगायची. ठीक आहे. दाताला कशी येतात? दाताला दोन दात आहे, बोरीमध्ये येते, तुम्ही बघून घ्या. ठीक आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? पंधरा दिवस घेईल का? तरी पहिल्या रोला काही चालली दुधाला? अकरा लिटर चाललेली आहे. बरं, सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय आहे? एकतीस. त्याच्या आतमध्ये काय करचाल का व्यवहाराला? शेतकरी का आपण?
हो, शेतकरी शेतकरी कवठे मग.
कुठलं गाव? कवठे महांकाळ. बरं, ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर. सत्त्याण्णव तीस चौतीस पंच्याहत्तर पंचावन्न. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या म्हैस तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी शेतकऱ्याची म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तर दादा काय सांगता हिचं?
होय, नव्वद का?
नव्वद हजार.
किती वेळा ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. बघून घ्या, मालकाने नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. थोडं जरा तिकडे वाटतं म्हणजे जरा चालताना दाखवू आपण. तरी वेळेला साधारण किती टायमिंग आहे हिला? आठ दहा दिवस गेल का? तरी दुसऱ्याला किती चालली दुधाला? दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला? सहा सात चाललेली आहे. ठीक आहे, चालते, तुम्ही बघून घ्या. शेतकरी का आपण? मोबाईल नंबर द्या असला तर आपला सांगा. त्र्याण्णव पंचवीस अकरा छत्तीस तेहतीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तिसऱ्या वेताची म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. जरा एक मिनिट दादा, चेहरा बघू दे. ठीक आहे, पंच्याऐंशी.
त्याच्या पंच्याऐंशी सांगतो.
किती वेंदा ही?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. दाताला कशी आहे आता?
चार दात आहे.
चार दाता आहे. जरा मागणं मारा म्हणजे थोडे चालेल दाखवू आपण. तरी पहिल्या रोला किती चालली आहे दुधाला?
पहिल्या रोला चार चार लिटर दिले बघा.
चार चार लिटर दिलेलं आहे. ठीक आहे. सोडायची काय सांगताय तरी?
सत्तर हजार रुपयाला द्यायची बघ.
बरं, त्याच्या आतमध्ये काय करचाल का अजून एखादा गरजूवंत शेतकरी आला तर?
हो, कमी जादा व्यवहाराला बसले की कमी जादा करून देऊन टाकायचं.
ठीक आहे, चालते. मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्त्याण्णव चोपन्न शहात्तर.
अठ्ठ्याण्णव पन्नास सत्त्याण्णव चोपन्न शहात्तर. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जर अशी जर कोणाला खात्रीशीर म्हशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बरं, किती वेंदा ही?
तिसऱ्यांदा खाली
तिसऱ्यांदा खाली झालेली आहे. खाली काय रेडा रेडी? खाली रेडा आहे. बरं, दुधाला किती चालू आहे आता?
आता साडेतीन तीन साडेतीन भरायला लागली.
तीन साडेतीन तीन साडेतीन.
दोन टाइम आता सात साडेसात भर.
बरं, ठीक आहे. जरा मागणं मारता जरा कास दाखवू आपण जागेवर. बघून घ्या कास तुम्ही, साडात अंतर वगैरे. ठीक आहे. शेतकरी का आपण? सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली, व्यवहाराला काहीतरी पुढे मागं करचा.
काय करू व्यवहाराला बसलो कमी जास्त.
ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
अठ्ठ्याण्णव नव्वद आठशे सत्तर नऊशे.
अठ्ठ्याण्णव नव्वद आठशे सत्तर नऊशे. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी वेलेली म्हैस घ्यायची झाली, खाली रॅड आहे, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
लाख.
दीड लाख. किती वेंदा आहे?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे. बघून घ्या तुम्ही. दीड दाताला दोन दात आहे म्हणते.
दाताला दोन दात आहे.
सड वगैरे बघून घ्या तुम्ही, सडात अंतर वगैरे, कास वगैरे. ठीक आहे. दाताला दोन दात आहे.
दोन दात.
तरी पहिला रोला कशी चालली दुधाला?
चार चार लिटर.
बरं, व्यायला किती टायमिंग आहे म्हणलं?
याला एक दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस घेईल का? बरं, ठीक आहे. सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय अपेक्षा काय?
एकतीस पर्यंत.
एकतीस. त्याच्या आतमध्ये काय होईल का?
नाही होत.
शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
कुठलं गाव?
सरकोली.
सरकोली. बरं, पंढरपूर बसलं का?
हा.
ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
नव्वद बावीस पन्नास बासष्ट चौऱ्याहत्तर.
नव्वद बावीस पन्नास बासष्ट चौऱ्याहत्तर. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
नव्वद का? जर दादा माग महान नुसतं मार थोडं फिरताना दाखव जागेवर. किती वेंदा ही?
हे पहिला रोज आहे.
पहिला रोज आहे ही पण. ही नव्वद हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? मारा मारा.
दहा बारा दिवस आहे ह्याला बी.
दहा बारा दिवस घेईल का? बरं ठीक आहे. ही जी काय सांगताय सोडायची?
थोडाजी ऐंशी पर्यंत.
बघून घ्या तुम्ही कास वगैरे सड वगैरे. ऐंशीपर्यंत का? ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या अजून एकदा.
नव्वद बावीस पन्नास बासष्ट चौऱ्याहत्तर.
नव्वद बावीस पन्नास बासष्ट चौऱ्याहत्तर. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. एक दुसऱ्या वेताची आणि एक पहिला रूमध्ये आहे. ही दुसऱ्या वेत आहे आणि ही पहिला रूमध्ये. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघून घ्या तुम्ही म्हैस. नव्वद का? किती वेंदा आहे?
नव्वद हा तिसरा आहे.
किती वेंदा आहे? तिसरा आहे का? येऊ द्या इकडं. तिसरा आहे, बघून घ्या तुम्ही. व्यायला साधारण किती टायमिंग आहे काय?
तिचं आज दहा महिने संपले तर.
दहा महिने संपले ते.
हा,
बरं ठीक आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली होती दुधाला?
दुसऱ्या त्याला सहा पाच.
सहा पाच चाललेली आहे.
हा,
ठीक आहे, चालेल. अं, शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी, अं, पंढरपूर तालुक्यातलं विट म्हणून गाव.
कुठलं गाव? बरं ठीक आहे. दाताला कशी असेल?
दाताला संपलेली आहे.
संपलेली आहे.
हा,
बरं ठीक आहे. सोडायची काय सांगताय? सांगायची सांगितली किंमत.
सांगायची सत्तरच्या मोहर आलं तर द्यायची, नाही तर मागायची.
बरं, किती?
अकरा लिटर दूध आहे, अकरा लिटर.
अकरा लिटर दूध आहे म्हणून सांगितलेली आहे. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
हा, अठ्ठ्याण्णव पन्नास बत्तीस चौऱ्याऐंशी झिरो दोन.
अठ्ठ्याण्णव पन्नास बत्तीस चौऱ्याऐंशी झिरो दोन. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जर अशी जर म्हैस कोणाला घ्यायची झाली शेतकऱ्याची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
हे सव्वा दोन लाख रुपये.
सव्वा दोन लाख रुपये मागणं मारा जरा काच दाखवू आपण जरा थोडं जागे. सव्वा दोन लाख. किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
अजून एक दहा बारा दिवस टायमिंग आहे.
दहा बारा दिवस घेईल का? ठीक आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
बारा लिटर दूध निघले दोन टाइम.
बारा लिटर दूध निघलेले. दोन्ही डोळे गारशे आहेत का?
हो, फुलगारशी.
दोन्ही डोळे गारशे तुम्ही बघून घ्या. ठीक आहे. दाताला कशी आहे आता?
कडदाताला आली.
कडदाताला आलेली आहे. बरं, सांगायची सांगितली, सोडायची काय सांगताय?
यू एस समोर आल्यानंतर देऊयात.
व्यवहाराला काय तर पुढं मागं करचाल आकडा. ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न तेरा चौतीस.
सत्त्याण्णव सहासष्ट पंचावन्न तेरा चौतीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या म्हैस तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस घ्यायची झाली तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. तिसरे वेत आहे ना?
हो, तिसरं.
तिसरे वेत आहे. ठीक आहे, चालेल. जर एक पंच्याऐंशी हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. विलेली आहे का? खाली रेडी आहे. बरं ठीक आहे. किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे. दाताला सहा दात. दुधाला किती चालू आहे आता? सात लिटर चालू आहे. बरं ठीक आहे. खाली रेडी आहे का? खाली रेडी आहे, बघून घ्या तुम्ही. सोडायची काय सांगताय मालक? व्यवहाराला काय तर करचाल का? ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला. नव्याण्णव पंच्याहत्तर छप्पन शहाण्णव सदुसष्ट. ठीक आहे. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. खाली रेडी आहे. तर ज्यांना कोणाला अशी विलेली म्हैस घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.